झी युवावरील तू अशी जवळी राहा या मालिकेतून घरोघरी पोहोचलेला अभिनेता म्हणजे siddharth bodke. तर सिद्धार्थ कोणत्या नवीन भूमिकेत भेटायला येणार असा प्रश्न चाहत्यांना असताना त्याचा लवकरच नवीन सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाचं पोस्टर नुकतंच आउट झालं असून या चित्रपटाचं नाव JNU म्हणजेच जहांगीर नॅशनल युनिव्हर्सिटी असं आहे. तर सिद्धार्थ या चित्रपटात नेमकी कोणती भूमिका साकारणार आहे हे जरी गुलदस्त्यात असलं तरी या चित्रपटात त्याच्यासोबत अभिनेत्री उर्वशी रौतेला, अभिनेत्री रश्मी देसाई, अभिनेता कुंजा आनंद सारखे कलाकार झळकणार आहे. दरम्यान सिद्धार्थच्या कामाबद्दल बोलायचं तर त्याने मराठीसोबतच स्टार प्लसवरील गुम है किसी के प्यार में या हिंदी मालिकेत निगेटिव्ह पात्र साकारलं होतं. तर दृश्यम 2 या हिंदी चित्रपटात सुद्धा त्याने काम केलंय. त्याचबरोबर तो मराठी नाटकात सुद्धा काम करतोय. नुकताच तो आणि अभिनेत्री titeeksha tawde लग्नबंधनात अडकले. त्यांच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. तर तुम्ही सिद्धार्थला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.